गडहिंग्लज तालुक्यातील तेरणी इथं एका मतिमंद 26 वर्षीय युवतीवर झालेल्या अत्याचारातून ती गरोदर राहिल्याची घटना उघड झाल्यानं गावात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी गावातील संशयित रसूल साबखान याला गडहिंग्लज पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान गावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवलाय.
गडहिंग्लज तालुक्यातील तेरणी गावातील मतिमंद युवतीच्या वडिलांचं निधन झालं असून ती आपल्या आईसह गावात राहते. या मतिमंद पीडितेचा विवाह देखील झाला होता, मात्र घटस्फोट झाल्यानं ती गावात राहते. दरम्यान या प्रकरणातील रसूल साब खान या संशयिताचं घर पीडितेच्या घराच्या समोरच्या बाजूला आहे. पीडिता मतिमंद असल्याचं माहीत असून देखील संशयित साब खाननं तिच्याशी जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. त्यातून या युवतीला दिवस गेल्यानं ती गर्भवती झाली. गेल्या काही दिवसांपासून दबक्या आवाजात त्याची चर्चा सुरू होती. दरम्यान नातेवाईकांनी चौकशी केल्यानंतर पीडितेनं घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर बेळगाव जिल्ह्यातील मजगावच्या संगीता मारुती अगसर यांनी गडहिंग्लज पोलिसात फिर्याद दिल्यावर पोलिसांनी रसूल साबखानला अटक केली आहे. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.